हम्म.
दिसणार नाही काही मग थंडी वाजली दोन दिवसापासून म्हणून स्वेटर घालून पाईप थंडी वाजत नाही.
हम्म.
पण मला हवा
कोणी पाय आधी
भुजंग देऊ.
आपलं लाईव्ह चालू असतं. उचल.
हॅलो, कुठं आहे? आम्ही आता इथं जवळ आहे, घराजवळ.
नमस्कार दादा, जेवण झालं का?
हो, तू आमच्या मागे आहे.
हो ताई, जेवण झालं. रानात चाललो हे बघा.
हो. हा, हे काय
तुमचं झालं ताई जेवण?
काय वावरात
लाईक डन.
हे काय हे काय मग तुम्ही यायला लागलो.
धन्यवाद धन्यवाद ताई.
हे काय ही बॅटरी दिसल दिसत नाही का बाई? लिंबावर मारल्या बाई.
बोला, काय चाललं ताई?
आता कुठे नेमकं मग?
काय चाललं ताई, काय नाही? जेवण वगैरे झालं का?
थांब मग, थांब तुला थांब मग आलोच. थांब जाऊन बरोबर मग.
बोला.
हे काय हा मग थांबणार इथं आलोच ना मग. दोन तुकडे मला वाटले आम्हाला. हो, काय करून घेतो.
हो का ताई, धन्यवाद धन्यवाद ताई.
आता सिंगल फेज चालू आहे का? बरं बरं
बघा कशी थंडी वाजते ताई, खूप थंडी है.
बरं, मग सिंगल फेज करत होती का ते म्हणायचं मला थोडक्यात.
बोला मित्रांनो,
बरं बरं.
काय चाललं काय नाही? पदिड.
हॅलो योगेश दादा, आले का लाईव्हला? जेवण झालं का? हो मग झालं. तीन झालं का? हो योगेश दादा आले का? मग आवाज येतो काय तिकडे?
हा. तो बोलले का आवाज येतो ना?
लोकांना पण येतो का माझा?
मग
योगेश दादा लाईव्ह आले आहेत. आता येणार का?
आता कमी केला.
लाईक करा, सबस्क्राईब करा. काय थोडं बाकी होते ना.
बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा.
जेवण झाले का? झोपले का तुम्ही?
अरे ऐक ना इकडे, तू काय चालूच राहत ना. बोला मित्रांनो, वरती नऊ जण आलेले आहे, दोन लाईक आलेले आहे. काय चाललं ताई, काय नाही? झालं का जेवण? बोला.
हो बोला. वरती सव्वीस जण आलेले. काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला.
आज काय काय काम केलं विचारलं परत.
हा
आज परत काय काय काम केलं?
काय म्हणला का?
नाही चाललो म्हणा आता.
हा
घरी नाही चाललो म्हणा आता.
पाणी द्यायला चाललो रे आपण गव्हाला पाणी द्यायचं. शेतकऱ्याच्या मागे लय मोठं काम राहतं. थंडी त्याच्यात. आणि जे नोकरीवाले मस्त खुशाल झोपेत असेल ना आता गरमीत, बरोबर ना? शेतकऱ्याला किती काबाड कष्ट करून लागतात, बरोबर आहे की नाही? हा बोला. वरती अठरा जण आलेले, तीन लाईक आलेले आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? अरे काय भुजंगराव
कशाला पाणी चालू केलं?
बोला. वरती चौदा जण आलेले.
तर मालक नेमकाच घरी गेला. घरी गेला घरी नेमकाच.
लाईक करा.
हा हा
कीर्तनवाडी,
तो घरी गेला, मी इकडे आलो.
कीर्तनवाडी नमस्कार नमस्कार भाऊ.
दुकान लावून जेवून आला असेल ते घरी गेला बापा.
बोला.
पण दहा वाजता पाहतो तो.
बराबर बराबर ताई म्हणतात. बोला.
रावण हा जादू टोण्याचं असतं ते त्याला असं जमतं ते कोणाकडे जादू टोण्याची बात.
कोण रानात चाललो भाऊ आम्ही पाणी द्यायला.
नाम बिकडं होतं ते म्हातारे लागले. मग कोणाकडे गेले?
दिसते दिसते ताई कमेंट. कमेंट वाचणं चाललंय म्हणत्या, कमेंट वाचल्या ना.
आता कोणाकडे ते तिकडे असं तिथे ना ते
बोला. जेवण झालं का? वरती दहा जण आलेले.
आपल्याला शिकवलं.
बोला.
हा
शेतकऱ्यासंग दोन शब्द.
आपल्याला शिकायचं.
लाईक करा.
हा हो ते कुत्र्याला कर लागते आधी. कुत्र्याला कर सांगते मी आधी. झाडाला करतो, कुत्र्याला करतो, मग माणसं करतो. आधी
हे बघा, आम्हाला माणसं भेटत भेटत जातो आम्ही रानामध्ये.
मार
त्या तिथे लाईट दिसते तिथे जायचं आपल्याला आता.
नाही तेच नाही आता.
बोला. वरती दहा जण आलेले.
आपण कोणतरी मारली आणि आलं हो त्यात एक एक सिस्टीम किती आता रावण खांडे बाळ कांडे राम कांडे ते करू ना आपण, कशाला बी करू.
काय चाललं काय नाही सांगा.
आपल्याला शिकवलं पाहिजे, पण कोण शिकवलं काय?
कोण शिकवतं? कोण शिकवत?
शिकवते लय मोठे जण म्हणा, ऐक नाही बजरंगदा.
तर काय मग पैसे घेईन ना. पैसे घेऊन शिकव. मग काय घेईन?
बोला मित्रांनो,
आपलं तसं शिकवत नाही कोणी मग बघू ते. मग काम करणार का शिकवणार.
काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा.
आपलं शिकायचं ना, जाऊ बंगालला निघू. बंगालला आहे बाबा मग तर. बंगालला जाऊन शिकून ये. मग आजी हाताने बंगालची घरी
बोला मित्रांनो,
बाड जाळूमध्ये पूर्ण सोडून दिली जळत नसते ते बा.
काय चाललं काय नाही सांगा कमेंटमध्ये.
माझ्या म्हाताऱ्यात लहान होता जेवण चालू गोष्टी.
वरती नऊ जण आहे, तीन लाईक आलेले आहे.
खरं शिकायचं बरं का, कोण शिकवता? सोनार शिकून भलं केले सोनार. ते काय शिकवायचं त्याला काय शिकवणार? त्याच्याकडे
काय चाललं काय नाही.
त्यानं चोरून आणलं ते चाललं का त्याचं का अंकुच्या म्हाताऱ्या का
हाय दादा म्हणत्या ताई, धन्यवाद ताई.
चोरी नेलं त्यानं बस. म्हणून फिर मामा आला डायरेक्टच म्हणून का डायरेक्ट म्हणून शिकव म्हणून का
बोला काय चाललं काय नाही.
मग कसं आपलं हे करा ना हे एकदा हे आपली हो वा काम आहे ना.
बरं मी पुढं होतो दादा, मी पुढं हे होतो, मोटर हे करतो दादा, पाणी गिनी पाहतो तर तुम्ही करायचं तुला मोबाईल नेतो. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. ते बा माणसा रानामध्ये, प्रत्येकाच्या रानामध्ये माणसं राहतात पाणी द्यायला. रात्रीची लाईट राहती, दिवसा लाईट नाही राहत, काय नाही. मग कसं करायचं शेतकऱ्यांना, बरोबर ना? काय चाललं काय नाही बोला मित्रांनो. जय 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 महाराष्ट्र माझा, शेतकऱ्यांच्याला किती कष्ट घेताना लागते बर का. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग काय चाललं काय नाही. फोन घोटाळा होतोय.
बोला, लाईक करा नवीन असेल तर. जय जय महा. बोला, सर्वांनी कमेंटमध्ये सांगा, जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? बोला मित्रांनो. वरती तिघ जण आलेले, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला. हे असं याच्यातून जाणं लागतंय. पहा बा, शेतकऱ्याची किती बेकार अवस्था आहे हो. बोला मित्रांनो, कमेंट करा, जेवण झालं का सांगा मित्रांनो. त्या पाहत्या तिथे आपल्याला जायचं आता. तुम्हाला म्हणलं का तिथे जायचं म्हणून आपल्याला मोटर बंद करायला चालू करायला. बोला, सर्वांनी लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो. ते बघा पाणी तिथे आपलं तितकं तर राहिलेलं. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. बोला, बरं चालू आहे ना? बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो.
बोला.